नमस्कार. आज उठल्या उठल्या सकाळमध्ये पहिले भांडी घासून घेतली. रात्रीची थोडी भांडी उरली होती ती. त्यानंतर बटाट्याची भाजी करावी म्हणलं, म्हणून आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर स्वयंपाक करायला घेतला. बटाटे चांगले बारीक चिरून घेतले. त्यानंतर टोमॅटो घेतले. टोमॅटो पण छान बारीक चिरून घेतले. टोमॅटो, बटाटे आणि त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतली बारीक, कांदा चिरून घेतला, लसूण पण घेतला होता त्यासोबतच. लसूण थोडा मी ठेचून घेतला होता. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदे छान फ्राय करून घेतले. कांदे फ्राय होत होते तोपर्यंत बा साईडला मी कुकर पण लावून घेतलेला होता वरण भाताचा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकले मी लसूण, ते पण छान गोल्डन फ्राय करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये टाकला कढीपत्ता. कढीपत्त्याने भाजीला छान फ्लेवर येतो, म्हणून कढीपत्ता हा वापरलाच पाहिजे. खूप सुंदर त्याचा फ्लेवर येतो कढीपत्त्याचा. मग जिरं घेतलं. जिऱ्यानंतर मी लाल चटणी टाकून घेतली, लाल तिखट किंवा लाल मिरची म्हणू शकता, आणि हळद टाकून घेतली. त्यानंतर बटाटे छान त्याच्यामध्ये फ्राय करून घेतले. मला ही भाजी खूप आवडते, खूप सोपी पण आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही. आणि याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतले. ही भाजी आरुषला जास्त आवडते, त्याच्यामुळे मी सारखीच बनवत असते. बाकी वरण भाताबरोबर ही सुंदर लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून घेतल्यानंतर छान ते मिक्स करून घेतलं सर्व. आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवलं, भाजी वाफवण्यासाठी ठेवून दिली. वाफून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर गार्निश केली आणि छान ते पण परतून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर चपात्या करायला घेतल्या. चपात्या पण पहिलेच मी पीठ मळून ठेवलेलं होतं थोडंसं. आधी आपण पीठ मळून ठेवलं की चपात्या मऊ होतात. मला पहिल्या व्यवस्थित चपात्या यायच्या नाही, पण आता चांगल्या चपात्या यायला लागल्या आहेत. जरा प्रॅक्टिस महत्त्वाची असते म्हणूनच. आईवडिलांच्या घरी आपण खूप टाईमपास करतो, पण नंतर यायला लागतं. मग त्याच्यानंतर मी चपात्या करून घेतल्या. त्याच्यात आरुषचं मध्ये मध्ये चाललं होतं, हे करून दे, ते करून दे, त्यामुळे माझं अर्धं लक्ष इकडे अर्धं लक्ष तिकडे. तरी पटापट मी चपात्या करून घेतल्या. तिकडे वरण भात पण शिजतच होता आणि इकडे चपात्या होत होत्या. गरमागरम चपात्या आणि बटाट्याची भाजी, वरण भात खूपच मस्त लागतं असं म्हणजे मला तरी वाटतं. माझं तर फेवरेट आहे. तुमचं काय फेवरेट आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असा होता माझा आजचा दिवस. Thank you so much.